ना कोफ्ता करी बनवूयात. त्यासाठी बघा मी पत्ताकोबी किसून घेतला. त्यात लागणारे साहित्य बघा, कसुरी मेथी, बारीक चिरलेली कोथिंबीर, जिरे पावडर, नंतर हे 2 हिरवी मिरची, अद्रक आणि लसूण ते क्रश करून घेतले.
तुमच्या पुरुषांना कोरड पाणी
त्यानंतर बारीक कापलेला कांदा आणि बघा लाल मिरची पावडर, गरम मसाला, हिंग, नंतर धनेपूड आणि हळद आणि चवीनुसार मीठ.
Aditya, I am really very sorry. अरे मला खरंच माहित नव्हतं. मला वाटलं
आता हे सगळं एक एक साहित्य आपण यामध्ये टाकणार आहोत.
गरजेचं,
हे बघा, पहिले कांदा,
म्हणून मी तुला हे सगळं करायला सांगितलं. मला माहित नव्हतं तुला त्रास होईल.
कोथिंबीर, ही जिरे पावडर 2 चमचे घेतली आहे, सगळे गरम मसाले, धने पावडर, हिंग, हळद, लाल मिरची पावडर आणि गरम मसाला.
मी तर काय केलं, मी एका सुखी संसारासाठी एवढं काही करायला अनुष्का
त्यानंतर
तो मालक सरांना कमकुवत समजू नका.
हे अद्रक, लसूण आणि 2 मिरची मिक्सरमध्ये
एक खंबीर आहे. पण मी एकदा याला ऑपरेशन करायला सांगितलं तरी करेल.
बारीक करून घेतले आणि
पण ना मालक सर,
थोडीशी कसुरी मेथी.
पारू, त्याची काहीच गरज नाही आहे पारू. तुला दिसतंय ना त्याला केवढा त्रास होतोय, दमलाय तो.
आता चवीनुसार मीठ टाकू.
मला कॉल अटेंड करावा लागेल.
आता हे मीठ, आता हे बेसन पीठ, कॉर्नफ्लॉवर आणि मैदा समप्रमाणात घेतलेले आणि त्याला चांगलं मिक्स केलं आहे. आता आपण अगोदर हे मिक्स करून घेऊ आणि लागेल तसं त्यामध्ये ते पीठ टाकणार आहोत.
मला बोलावलं.
आता हे छान पद्धतीने मिक्स केलं आहे. यामध्ये आता लागेल तसं हे पीठ टाकूयात.
निघूया. सारथी गुरुजी येणार आहेत, त्यांच्या चहा नाश्त्याचं बघशील.
याला आता छान मिक्स करून घेऊ.
आणि काहीतरी गोडाधोडाचं पण बघ. हो मॅडम.
आता हे छान मिक्स करून झालंय. 6 ते 7 चमचे पीठ यामध्ये मावलं. आता याचे आपण छान कोफ्ते करून घेऊ, छोटे छोटेसे असे असे गोल गोल या पद्धतीचे सगळे कोफ्ते करून घेऊ आपण. कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलंय, तोपर्यंत हे कोफ्ते होतील. हे बघा आता आपले कोफ्ते रेडी आहेत. आता याला आपण तळून घेऊयात. तेल गरम झाले, त्यामध्ये आता
नाश्त्याला जमलं तर बरं झालं.
एक एक करून हे कोफ्ते सोडायचे आणि तळून घ्यायचे.
मी आज नाही याचं अवघड होत आहे.
हे बघा असा छान रंग येतोय. असा रंग येईपर्यंत त्याला मीडियम फ्लेमवर तळून घ्यायचा आहे. कोफ्ते तळून आता रेडी आहेत. यानंतर आपण आता करीची तयारी करू. हे बघा आता करीसाठी मी 2 तेजपान घेतले, 2 लवंगा घेतल्या, 2 मिरे आणि अद्रक लसूणची पेस्ट, थोडीशी कसुरी मेथी, टोमॅटोची पेस्ट, ही कांद्याची पेस्ट, 2 चमचे दही, हा काळा मसाला,
किती झालं तरी शेवटी ती आपली माणूस. तिचा वेळ असं एकटं नको काढायला. सोबत राहायला हवं होतं तिच्या.
नंतर हे लाल मिरची पावडर, त्यानंतर हिंग, हळद आणि मीठ.
एकटी काय काय करत असेल कुणास ठाऊक.
आता आपण फोडणी देऊ. सर्वप्रथम आहे ना आपण त्याच्यामध्ये तेजपान आणि हे लवंग मिरे हे टाकून घेऊ. हा, आता हे फुटलंय छान. यानंतर यात अद्रक लसूण टाकलंय, ते छान तळून घेऊ. नंतर हा कांदा, बारीक केलेला कांदा, याला छान सोनेरी रंग येईपर्यंत तळून घ्यायचं. हे बघा आता हा कांदा छान लाल झालाय. यानंतर लाल मिरची पावडर, यामध्ये लाल मिरची पावडर, गरम मसाला, हळद, हिंग आणि ती टमाट्याची प्युरी एवढं टाकलंय. आता याला छान असा रंग, चॉकलेटी रंग येईपर्यंत चांगलं परतून घ्यायचं आहे. मसाला आता छान फ्राय करून झालाय, त्याला तेल पण सुटलंय. टमाटे मी वैशाली घेतले होते जे जास्त आंबट असतात, म्हणून 2 चमचे दह्याऐवजी 1च चमचा दही टाकणार आहे, कारण दही फार आंबट आहे. दही आंबट नसेल तर मग 2 चमचे टाकायचे. आणि हा रंग आहे ना थोडासा हलका असा फिक्का होऊन जातो, जो डार्क रंग आलेला आहे, म्हणून दही टाकायचं. यानंतर ही कसुरी मेथी टाकायची, परतून घ्यायचं आणि पाणी टाकायचं. हे बघा आता आपली ग्रेव्ही तयार आहे.
याला आता कमी गॅसवर उकळू देऊ. हे बघा, आता आपली ग्रेव्ही तयार आहे. आता ह्या कोफ्त्यावर आपण थोडी थोडीशी अशी ग्रेव्ही टाकूया. जेव्हा आपल्याला सर्व करायचं ना त्यावेळेसच पाहिजे तशी. हे बघा, आपली कोफ्ता करी रेडी आहे. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.
चिडू नका. तुमच्या चेहऱ्यावर कळतंय हो आम्हाला.